नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक तीस मे दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. क्रोधिनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षाची सप्तमी आहे. नक्षत्र धनिष्ठा आहे. योग वैधृती आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो भव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो मान आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिकाल आहे तो सुरुवात होईल सकाळी नऊ वाजून दोन मिनिटापासून ते दहा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजल्यापासून ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिकाल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजून पाच मिनिटापासून ते तीन वाजून सेहेचाळीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ पहाटे पाच वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते सात वाजून एकवीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाल आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवी, शुक्र आणि गुरुबरोबर केंद्रयोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भात ती चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या भाग्य मेष राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातल्या रवी, गुरु आणि शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी मित्र परिवारावर भेटीगाठी होतील. त्याचप्रमाणे महत्त्वपूर्ण काही तुम्हाला लाभसुद्धा होऊ शकतील. मात्र आजच्या दिवशी खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. खर्च थोडेसे जास्त होऊ शकतील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा रवी, गुरु आणि शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भामध्ये जास्त प्रमाणात आजच्या दिवशी तुम्ही ॲक्टिव्ह होऊ शकाल. महत्त्वपूर्ण कामं त्या संदर्भात करू शकाल. याचप्रमाणे कार्यक्षेत्राच्या संदर्भातले जे वरिष्ठ किंवा सहकर्मी असेल त्यांच्यावर थोड्याफार प्रमाणात वादविवाद होऊ शकतील. मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
And have a
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या रवी, गुरु आणि शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस अतिशय शुभफलदायी राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या रवी गुरु शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील, काळजी घ्या. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या रवी गुरु आणि शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात आणले जातील, मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या रवी गुरु आणि शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या त्या ठिकाणचे जे सहकर्मी असतील त्यांच्याबरोबर छोटे मोठे वाद होऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या रवी गुरु शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर नातेसंबंध चांगले राहतील, मात्र महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट स्टॉक एक्सचेंजच्या संदर्भात करताना थोडी काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या रवी गुरु शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल, मात्र वैवाहिक जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवाद होऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या रवी गुरु शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे फिरणं वगैरे जास्त होईल, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. थोडीशी दमछाक जास्त झाल्यासारखी जाणवेल, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमात असणारा रवी गुरु शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस महत्त्वपूर्ण राहील. काही चांगले लाभ होऊ शकतील. याचप्रमाणे तुम्ही जर कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर ते छोट्या मोठ्या कारणावर वाद होऊ शकतील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या रवी गुरु शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. घरात व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या कारणांवर वाद होऊ शकतील, मात्र तसा फारसा परिणाम तुमच्या दिनचर्येवर होणार नाही. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या बुध गुरु शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. कामं पूर्ण होताना थोडंसं कठीण होऊन होऊन बसेल, त्यामुळे थोडाफार फ्रस्ट्रेशन आजच्या दिवशी येऊ शकेल. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक तीस मे दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. धन्यवाद.